नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे 2300 ते 2900, सरासरी 2600. कोल्हापूर 1000 ते 3200, सरासरी 2200. जुन्नर आळेफाटा 1000 ते 3310, सरासरी 2708. अमरावती 2800 ते 3400, सरासरी 3100. कामठी 3000 ते 4000, सरासरी 3500. लासलगाव विंचूर 1000 ते 3000, सरासरी 2750. पिंपळगाव बसवंत 1200 ते 3111, सरासरी 2700. पारनेर 1000 ते 3100, सरासरी 2650. सटाणा 1000 ते 2905, सरासरी 2795. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.